नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना 27 एप्रिल ते 10 मे पर्यंत 50% पाणी कपात लागू करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश. वाचवलेल्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागासाठी करणं उच्च न्यायालयानं केलं बंधनकारक. महाराष्ट्रातल्या दुष्काळाची लोकसभेनंही आज घेतली गंभीर दखल. सिंचनासाठीचा सर्व पैसा गेला पाण्यात, केंद्राचा थेट आरोप. डाळ नियंत्रणासाठीच्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कायदा मोडणाऱ्यांना होणार 1 वर्षाची शिक्षा. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या तपासात सहकार्य करत नसल्याचं बँक प्रतिनिधींचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेपैकी 7व्या उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी उलटगणती सुरू. परवा दिवशी अवकाशात झेपावणार. आणि ओदिशामध्ये उन्हाचा कहर, सर्व शाळा 15 जूनपर्यंत बंद. तर आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये पावसाचं थैमान, लाखभर लोकांना फटका. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना 27 एप्रिल ते 10 मे पर्यंत 50% पाणी कपात लागू करण्याचा आदेश आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद पीठानं दिला. या उद्योगांना 20% पाणी कपात प्रशासनानं आधीच लागू केली असून त्यात आज न्यायालयानं वाढ केली. दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 10 मे ते 10 जून या एका महिन्यात 60% पाणी कपात लागू करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. मद्य उद्योगाव्यतिरिक्त इतर उद्योगधंद्यांना 10 मेपर्यंत 20% तर त्यापुढे एक महिना 25% कपातीचे आदेश देण्यात आले आहेत. वाचवलेल्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागात करण्याचे अधिकार विभागीय आयुक्त आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्याचा अहवाल दर आठवड्याला औरंगाबाद उच्च न्यायालयात सादर करावा लागणार आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन अधिक पाणी कपातीचा निर्णय प्रशासन घेऊ शकतं असंही न्यायालयानं नमूद केलं आहे. न्यायमूर्ती SL Shinde आणि न्यायमूर्ती SL Patil यांनी हा निकाल दिला. या प्रकरणी पुढची सुनावणी 10 जूनला होणार आहे. दहशतवाद आणि काश्मीरसह अनेक महत्त्वाच्या द्विपक्षीय मुद्द्यांवर भारत आणि पाकिस्तानमध्ये आज परराष्ट्र सचिव स्तरावर चर्चा झाली. नवी दिल्लीत झालेल्या या चर्चेला भारताचे परराष्ट्र सचिव S Jaishankar आणि पाकिस्तानचे परराष्ट्र सचिव एजाज अहमद चौधरी उपस्थित होते. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यानंतर पहिल्यांदाच उभय देशांमध्ये सचिव स्तरावरची चर्चा झाली. मुंबईतल्या 26/11 आणि पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणाचा तपास गतिमान करावा आणि जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी भारतानं पाकिस्तानकडे केली. या चर्चेत काश्मीरच्या प्रश्नावर भर देण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेच्या ठरावानुसार आणि काश्मीरी नागरिकांच्या इच्छेनुसार तोडगा काढायला हवा असं एजाज यांनी यावेळी सांगितलं.
अफगाणिस्तानात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करून त्या देशाच्या पुनर्बांधणीत सहकार्य करण्याच्या उद्देशानं आज नवी दिल्लीत हार्ट ऑफ एशिया परिषद सुरू होते. या परिषदेत पाकिस्तानसह विविध देशांचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. अफगाणिस्तानात विश्वासाचं वातावरण निर्माण करण्यासाठी शाश्वत प्रयत्न करण्यासाठी या हार्ट ऑफ एशिया प्रक्रियेला सुरुवात झाली. अफगाणिस्तानात ऊर्जा आणि पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक वाढवून आर्थिक विकासासाठी या परिषदेत चर्चा होणार आहे. हार्ट ऑफ एशिया या प्रक्रियेत भारत, पाकिस्तान, चीन, सौदी अरेबिया यांच्यासह एकूण 14 देशांचा सहभाग असून Australia, Canada, Germany, America, England यांच्यासह युरोपियन महासंघाचा याला पाठिंबा आहे. महाराष्ट्रातल्या दुष्काळावर आज लोकसभेत चर्चा झाली. राज्यातल्या सिंचन योजनांचा शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही, या योजनांचा सर्व पैसा पाण्यात गेला अशी टीका केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी केली. राज्यातली धरणं केवळ साखर कारखानदारांसाठी उपयोगी ठरली, त्यांचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असंही राधामोहन सिंह म्हणाले. केंद्र सरकारनं रखडलेल्या सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत 12,715 कोटी रुपये दिले. देशभरात 89 सिंचन प्रकल्प गेल्या 20 वर्षांपासून निधीअभावी रखडले होते. यापैकी काही प्रकल्पांना पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली असं त्यांनी सांगितलं. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की संसदेत महाराष्ट्रातल्या दुष्काळावर नक्कीच चर्चा व्हावी, कारण त्यातून अनेक तथ्य बाहेर येऊ शकतील. राज्यसभेत आज दुसऱ्या दिवशी उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा गाजला. या मुद्द्यावर चर्चेची मागणी करत काँग्रेस सदस्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या मुद्द्यावर चर्चा करण्याविषयी आमच्या पक्षानं आधीच नोटीस दिली आहे, तरी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं कारण देत सत्ताधारी पक्ष चर्चा टाळतंय असा आरोप काँग्रेस खासदार आनंद शर्मा यांनी केला. त्यानंतर काँग्रेस सदस्यांनी हौद्यात येऊन घोषणा दिल्या, त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. राष्ट्रपती राजवटीविषयीच्या कलम 356चा सर्व सरकारांनी अनेकदा गैरवापर केलाय, त्यामुळे या कलमाविषयी चर्चा करावी अशी मागणी बसपा खासदार मायावती यांनी केली. उत्तराखंडमधलं अल्पमतात आलेलं सरकार बहुमतात असल्याचं दर्शवण्यासाठी विधानसभा अध्यक्षांनी घटनात्मक अधिकारांचा गैरवापर केला असून त्यातून पुढचे प्रश्न उद्भवले असल्याचं वित्तमंत्री अरुण जेटली म्हणाले. मात्र या मुद्द्यावरून गदारोळ वाढतच गेल्यानं उपाध्यक्ष कुरियन यांनी कामकाज 3 वाजेपर्यंत तहकूब केलं. दरम्यान नवनियुक्त 5 खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. डॉक्टर नरेंद्र जाधव, सुब्रमण्यम स्वामी, मेरी कोम यांच्यासह आणखी दोघांनी शपथ घेतली.
कंत्राटी कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्यात आली आहे. यापुढे देशभरातल्या सर्व कंत्राटी कामगारांना 10,000 रुपये किमान वेतन मिळेल. कामगार मंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी काल लोकसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्यानं काल संध्याकाळी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर रात्री हृदय मज्जा उपचार केंद्रात त्यांना हलवण्यात आलं आहे. स्वराज यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती एम्सच्या एका ज्येष्ठ डॉक्टरांनी दिली आहे. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या याच्या विरोधात दाखल केलेल्या तक्रारीच्या तपासात सहकार्य करत नाही अशी माहिती बँकांच्या प्रतिनिधींनी सर्वोच्च न्यायालयाला दिली आहे. भारतीय स्टेट बँकेच्या नेतृत्वाखाली या बँकांनी मल्ल्याविरोधात याचिका दाखल केली आहे. त्यावर काल सुनावणी झाली. मल्ल्या त्याची परदेशातली संपत्ती उघड करत नसल्याचं या प्रतिनिधींनी सांगितलं. मल्ल्याविरुद्धच्या खटल्यात केंद्र सरकारतर्फे महाधिवक्ता मुकुल रोहतगी बाजू मांडत आहेत. मल्ल्या यांनी भारतात परत येण्याची निश्चित तारीख सांगितली नसल्याचं रोहतगी यांनी न्यायालयात सांगितलं. मल्ल्याने बँकेचे 9,400 कोटी रुपयांचं कर्ज थकवलं असून कर्जाची परतफेड करण्याच्या हमीपोटी एक मोठी रक्कम भरण्याची तयारीही त्यांनी दर्शवली नसल्याचं रोहितगी म्हणाले. यासंबंधी आजही न्यायालयात सुनावणी होणार आहे. दरम्यान राज्यसभेच्या आचारसंहिता समितीनं विजय माल्याची खासदारकी रद्द करण्याची शिफारस करण्याचा निर्णय घेतलाय. कर्नाटकमधून अपक्ष खासदार म्हणून मल्ल्याची राज्यसभेवर निवड झाली होती. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेपैकी सातवा आणि शेवटचा उपग्रह IRNSS-1G उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी आज सकाळी श्रीहरिकोटा इथं उलटगणती सुरू झाली. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक PSLV C-33द्वारे येत्या गुरुवारी हा उपग्रह प्रक्षेपित केला जाणार आहे. IRNSS-1G या उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे दिशादर्शक उपग्रहांची मालिका पूर्ण होऊन या क्षेत्रात भारताचा स्वतःचा ठसा उमटणार आहे. या मालिकेतील 6 उपग्रह यापूर्वीच आपल्या कक्षेत यशस्वीपणे पोहोचले असून त्यांच्या कामकाजाला सुरुवातही झाली आहे. राम नाईक यांचे विचार हे माझ्या संसदीय जीवनाचं ब्रीदवाक्य असून त्यांच्या विचारांनंच मी राजकारणात मोठा झालो असं गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. मुंबईत काल उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांच्या चरैवैती चरैवैती या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, सुशीलकुमार शिंदे आदी मान्यवरही उपस्थित होते. वेळेचं नियोजन हा त्यांचा महत्त्वपूर्ण गुण असून एक व्यक्ती आपल्या जीवनात किती काम करू शकते याचा प्रत्यय या पुस्तकाच्या माध्यमातून येतो. चरैवैती चरैवैती हे या पुस्तकाचं नाव राम नाईक यांच्या जीवनचरित्राला साजेसं आहे असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
डाळीच्या भावांच्या नियंत्रणासाठी राज्य सरकार लवकरच डाळ नियंत्रण कायदा आणणार आहे. या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा कायदा झाल्यावर डाळीचे दर सरकारमार्फत ठरवण्यात येतील. कायदा मोडणाऱ्यांना 1 वर्षाची शिक्षा देण्याची तरतूदही या कायद्यात आहे. डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं सरकारचं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. राज्यात लातूर बाजारात तुरीचे भाव क्विंटल मागे काल 700 रुपयांनी कमी झाले. सरकारनं डाळीचं नियंत्रण करण्यासाठी केलेल्या उपाययोजनांमुळे दर कमी व्हायला सुरुवात झाली आहे, असं लातूर बाजाराचे विश्लेषक नितीन कलंत्री यांनी सांगितलं. दरम्यान मागणी कमी झाल्यानं दिल्लीच्या घाऊक बाजारात काल तुरीसह अनेक कडधान्यांच्या किमती घसरल्या. डाळीचा पुरेसा साठा उपलब्ध असल्यानं किरकोळ दुकानदारांच्या मागणीला मर्यादा आली आहे. त्यामुळे डाळीचे दर कोसळल्याचं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. सरकारनंही डाळींचा साठा केल्यानं किमतीवर परिणाम झालाय. काल दिल्लीत तूरडाळ क्विंटल मागे 100 रुपये तर इतर डाळींच्या किमती क्विंटल मागे 50 रुपयांनी कमी झाल्या. मिरज रेल्वे स्थानकातून लातूरला आतापर्यंत 1 कोटी 95 लाख लिटर पाणी पाठवण्यात आलं आहे. जलदूत रेल्वेच्या माध्यमातून मिळणाऱ्या पाण्यामुळे लातूरकरांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. दरम्यान लातूर शहराप्रमाणे जिल्ह्यातील उदगीर इथंही भीषण पाणी टंचाई असल्यानं तिथंही रेल्वेनं पाणीपुरवठा करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. याबाबत उदगीरच्या पालिकेनं सरकारला प्रस्तावही पाठवला असल्याचं आमच्या वार्ताहरानं सांगितलं आहे. प्रत्येक तरुण तरुणीला 18व्या वाढदिवसानंतर लगेच मतदार ओळखपत्र भेट देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. राज्य निवडणूक आयोगानं तयार केलेल्या निवडणूक वार्ता या पहिल्या अंकाचं प्रकाशन राज्यपालांनी केलं त्यावेळी ते बोलत होते. आपल्या लोकशाहीला मोठी परंपरा आहे, ही परंपरा जपण्यासाठी अधिकाधिक लोकांनी मतदान करणं आवश्यक असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्य निवडणूक आयुक्त जयेश सहारिया यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. मतदार नोंदणी वाढवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर व्यापक प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवली जात असल्याचं सहारिया यांनी यावेळी सांगितलं. राज्य निवडणूक आयोगाच्या निवडणूक वार्ताच्या स्वरूपात न्यूज लेटर प्रकाशित करण्याचा हा प्रयोग देशभरात पहिल्यांदाच होत असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या तलाठी, पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं आजपासून बेमुदत संप पुकारला आहे. या संपामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून त्यांना दाखले, सातबारा मिळणं अशक्य झालंय. तलाठी सज्जे आणि मंडळाची पुनर्रचना करणं, बेकायदा गौण खनिज वसुलीतून तलाठ्यांना वगळणं, सातबारा संगणकीकरण आणि ई फेरफार यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करणं या मागण्यांसाठी संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. तलाठी संवर्गातील अव्वल कारकून तसंच नायब तहसीलदारही या संपात सहभागी झाल्यानं तलाठी कार्यालयांसोबत तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कामांवरही परिणाम होत आहे.
उत्पादन कर रद्द करावा या मागणीसाठी राजधानी दिल्लीसह देशाच्या अनेक भागात सराफा व्यावसायिकांनी कालपासून पुन्हा संप पुकारलाय. 3 दिवसांचा हा संप असून काही सुवर्णकारांनी काल आपल्या मागण्यांसाठी नवी दिल्लीत जंतर मंतर इथं आंदोलन केलं. या संदर्भात आमची सरकारशी चर्चा सुरू असून लवकरच सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा रत्न आणि दागिने संघटनेचे संचालक अशोक मितावाला यांनी व्यक्त केली. या संघटनेनं संपाला पाठिंबा दिलेला नाही. या संपाला काल संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान सुवर्णकारांच्या संपामुळे कारागिरांचं नुकसान होत असून सरकारनं या प्रकरणी लवकर तोडगा काढावा अशी मागणी शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी काल लोकसभेत केली. अहमदनगर जिल्ह्यातलं हिवरे बाजार हे आदर्श ग्राम पुरस्कार मिळालेलं गाव म्हणून सर्वज्ञात आहे. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मन की बात या कार्यक्रमात हिवरे बाजार गावातल्या कार्यपद्धतीचा आणि विकास कामांचा आवर्जून उल्लेख केला. त्यामुळे या गावाचा आदर्श सर्वांनीच ठेवायला हवा. पाहूयात त्याविषयीचा हा वृत्तांत.
राज्यात आज अनेक भागात पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पण याही परिस्थितीत हिवरे बाजार गाव पाण्याच्या बाबतीत सुखी आहे. खरं तर इथेही कमीच पाऊस पडतो, तरीही ग्रामस्थांनी एकत्र येऊन पाण्याचं योग्य पद्धतीनं नियोजन करून गावाची गरज भागवली. या गावात एकही कुटुंब दारिद्र्य रेषेखाली नाही. प्रत्येक घरात शौचालय बांधलेलं आहे. स्वच्छतेच्या बाबतीतही इथल्या ग्रामस्थांचा कोणी हात धरू शकणार नाही इतका ठाम विश्वास सरपंच पोपटराव पवार यांनी व्यक्त केलाय.
म्हणून हिवरे बाजारची पंचायत आणि हिवरे बाजारच्या ग्रामस्थाने ज्या पद्धतीने नियोजनाने काम केलं हे या देशाच्या 2,47,000 पंचायती आणि 6,39,000 गावापर्यंत जर गेलं तर आपला देश एक आनंददायी आणि पाणीदार देश होईल.
गावाची लोकसंख्या 1,500च्या घरातली. या गावातल्या महिला अत्यंत काटकसरीनं व्यवहार करतात. घरटी प्रत्येक महिला दरमहा 75 रुपये जमा करते आणि त्याचा सदुपयोग पाण्याच्या पाईपलाईन दुरुस्तीसाठी केला जातो. शिवाय दिवसातून एक वेळ पाणी भरण्याचाही निर्णय त्यांनी एकमतानं घेतला आहे. तसंच जास्त पाणी लागणारी पिकंही ते घेत नाहीत. एकजुटीनं ध्यास घेऊन संकल्प केला तर काहीही अशक्य नाही हेच या गावानं दाखवून दिलं आहे.
जलयुक्त शिवार अभियानाच्या कामांमुळे गरिबांच्या जीवनात स्थैर्य निर्माण होणार असून समाजात एक प्रकारचं विश्वासाचं वातावरण तयार होईल असं मत जलतज्ञ राजेंद्रसिंह राणा यांनी व्यक्त केलं. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयात जलयुक्त शिवार योजनेच्या कामांची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या योजनेच्या अंमलबजावणीतल्या प्रगतीबद्दल राणा यांनी महाराष्ट्राचं कौतुक केलं. जलपुनर्भरणाचं काम अधिक गतीनं केल्यास येत्या काळात राज्यातलं हे अभियान देशभरासाठी आदर्श ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राजस्थानात आपण 60 नद्यांचं पुनरुज्जीवन केलं असून त्यामुळे मागच्या 2-3 वर्षात कमी पाऊस होऊनही 3 पिकं घेता आल्याचा अनुभवही त्यांनी सांगितला.
देशात कडधान्य आणि तेलबियांचं उत्पादन वाढवण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. त्यादृष्टीनं जळगाव जिल्ह्यात तूर लागवडीला असलेलं पोषक वातावरण पाहता 150 एकर जागेवर तूर संशोधन केंद्राला मान्यता देण्यात आल्याची घोषणा महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी जळगावमध्ये केली. शेतकऱ्यांना ऑनलाईन शेतमालाची विक्री, अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकांची खरेदी करता यावी यासाठी जिल्हा प्रशासनानं तयार केलेल्या खानदेश कृषी सुविधा या पोर्टलचं उद्घाटनही खडसे यांनी केलं. शेतमालावरील प्रक्रियेबाबत बोलताना ते म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी शेतमालावर प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी प्रस्ताव तयार करावेत. शासन त्यांना 50% अनुदान देईल. शेतकऱ्यांना थेट मार्केटिंगची सुविधाही शासनानं उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी शेतकरी गटांना प्रोत्साहन देण्यात येते. याबरोबरच शेतकऱ्यांना संरक्षण देणं हेही शासनाचं धोरण असल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. पीक नियोजन करताना पीक विम्यासाठी शासनानं नवीन विमा योजना आणली असल्याची माहिती त्यांनी दिली. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक उत्पन्न मिळवून देण्यासाठी सोलर चरखाद्वारे सूत काढण्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार झाली आहे. खादी ग्रामोद्योग मंडळाच्या माध्यमातून राज्य सरकारनं हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अमरावती जिल्ह्यात सुरू केला आहे.
कापूस उत्पादन करणाऱ्या ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होऊन दारिद्र्य रेषेखालील कुटुंबियांना आर्थिक लाभ व्हावा या हेतूनं खादी ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं अमरावती जिल्ह्यात सोलर चरखा समूह हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतोय. या योजनेत लाभार्थी अनुसूचित जातीतल्या दारिद्र्य रेषेखालील महिला असल्यानं त्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होण्यासाठी प्रयत्न होत आहेत. यासाठी 8 स्पिंडल ऐवजी 10 स्पिंडल आणि त्याला 2 तासाचा बॅटरी बँक सोलर चरखा देण्यात आलाय. या योजनेत प्रत्येक लाभार्थी महिलेकडे एक स्वतंत्र चरखा उपलब्ध करून देण्यात आलाय.
विकेंद्रित सोलर चरखा समूह कार्यक्रम आम्ही राबवत आहे. त्या अंतर्गत 13 गावांमध्ये 130 सोलर चरखे आमची मंडळाची विशेष घटक योजना आहे. त्या माध्यमातून नॅशनलाइज बँकांमार्फत अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं आहे आणि त्यामधून हे 13 गावांमध्ये 130 चरखे कार्यान्वित झालेले आहे. या सर्व चरख्यांना जे रॉ मटेरियल लागते आहे ते टेक्स्टाईल मिल्समधून आम्ही सध्या खाजगी ज्या टेक्स्टाईल मिल आहे तिथून आणतो आहे. तसेच खादी ग्रामोद्योग आयोगाचे जे पेरू प्लांट आहे तिथून सुद्धा कच्चा माल आम्ही उपलब्ध करून यांना देत आहे. आणि या चरख्यातून तयार झालेला जो पक्का माल आहे म्हणजे सूत, त्या सुतापासून कापड तयार करून त्याचे विविध खादी उत्पादन आम्ही तयार करतोय आणि त्याची विक्री सध्या अमरावती शहरामध्ये सुरू आहे.
या प्रकल्पासाठी प्रत्येक गावातून 10 याप्रमाणे जिल्ह्यातल्या 11 तालुक्यातल्या 22 गावातून एकूण 220 महिलांची निवड करण्यात आली आहे. खादी ग्रामोद्योग मंडळाच्या विशेष घटक योजनेतून प्रत्येक महिलेला राष्ट्रीयकृत बँकेकडून पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत 50,000 रुपयांचं कर्ज आणि मंडळाकडून 10,000 रुपयांचं अनुदान देण्यात आलंय.
चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये 2 युनिट आहेत. 2 युनिटमध्ये एक निंबा आणि दुसरं युनिट दिघी कुर्ले येथे आहे. त्याच्यामध्ये 20 महिला काम करतात आहे तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये 10 महिला निंबा येथे आहे, 10 महिला दिघी कुर्ले येथे आहे. त्याच्यामध्ये त्यांना 100 ते 150 रोजंदारी होऊन जाते. 1 ते 1.5 किलो सूत काढतात त्या.
या योजनेद्वारे ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिक उत्पन्नाचा नवा मार्ग मिळाल्यामुळे त्या आर्थिक सक्षम होऊ लागल्यात.
सुरुवातीला मॅडम आमच्याकडे आल्या, त्यांनी ही एक स्कीम आम्हाला सांगितली की हे खादी ग्रामोद्योग केंद्राकडून बँकेचं लोन आहे 50,000 आणि या रोजगारातून आम्हाला 100 ते 150 रुपये रोज पडतो आम्हाला.
अशा प्रकारची चरख्याची 90 केंद्र सुरू होण्याच्या मार्गावर आहेत. तर सध्या 60 चरख्यांमधून दरमहा 1000 किलो सुताचं उत्पादन होत आहे. नव्यानं 90 केंद्र सुरू झाल्यास सुताचं उत्पादन प्रति महिना 10,000 किलो इतकं होईल. तसंच 1 लाख मीटर कापड तयार होऊ शकेल एवढी क्षमता या सोलर चरख्यामध्ये आहे. या योजनेमार्फत आर्थिक सक्षमीकरणाची नांदी झाल्यामुळे महिलांकडून समाधान व्यक्त होत आहे.
रायगड जिल्ह्यात पाणी टंचाई असताना जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या देहेनच्या जंगल परिसरातल्या गावांना आणि वाड्यांना 24 तास मुबलक पाण्याचा नैसर्गिक पुरवठा होतोय, ते इथल्या जंगल देवराटीमुळे. या संदर्भातला वृत्तांत. राज्यात पाणी टंचाई असताना रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या चिरगाव, चिखलब, देहेन आणि वांगणी या गावांना आणि त्यातल्या वाड्यांना गेल्या कित्येक वर्षांपासून 12ही महिने पाण्याचा पुरवठा होतोय. कारण आहे म्हसळा तालुक्यातलं देहेन जंगल. हे जंगल इथले पक्षी, वन्यजीव आणि मानवाला चांगलेच उपयुक्त ठरतंय. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून इथल्या ग्रामस्थांनी शिवकालीन पाणी साठवण योजनेतून हेच पाणी पाईपलाईन टाकून घरापर्यंत आणलं.
आमच्या गावामध्ये 5-6 वर्ष आधी आम्ही जंगलातून पाणी आणायला जायचो. आता आमच्या गावी पायपाद्वारे पाणी आलं आहे. आमच्या दारामध्ये पाणी आहे. भरपूर पाणी, 24 तास आम्ही पाणी पितो.
12ही महिने वाहतं पाणी असल्यानं इथल्या पाईपांना नळ मात्र बसवलेला नाही. चिरगाव बागेची वाडी या गावातही साठवण टाकीत पाणी साठल्यानंतर हे पाणी एका बागेत फिरवलं जातं. इतकं मुबलक पाणी 3 गाव आणि 6 वाड्यांना मिळतंच, तेही विजेचा कोणताही खर्च नसताना. इथल्या महिलाही पाण्याचं सर्व श्रेय जंगलालाच देतात.
प्रत्येक गावामध्ये आता पाण्याची टंचाई चालू आहे, तरी सुद्धा आमच्या गावामध्ये कधीही आम्हाला पाण्याची टंचाई झाली नाही अजूनपर्यंत. का आमची देवराट आहे, देवराटीमध्ये आम्ही झाडं तोडत नाही. आम्ही कधी पण कुऱ्हाड की कोयती कोणत्या पण झाडाला लावत नाही. त्याच्यामुळं आमच्या गावाला पाणी पुरवठा भरपूर आहे.
याच परिसरात असलेल्या कृषी विभागाच्या फळ लागवडीच्या नर्सरीला लागणारं पाणी देखील असंच विनावीज याच जंगलातून वापरायला मिळतंय.
आज आमच्या नर्सरीमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून ह्या देह्यांच्या वरच्या भागामध्ये नदी वाहते आहे. त्या नदीचं छोटासा बांध घालून आम्ही छोटीशी पाईप टाकून ते पाणी इथं आणलेलं आहे. याचं कारण असं आहे की अनेक वर्षापासून जंगलतोड या भागात केली जात नाही, कुऱ्हाडबंदी आहे आणि विशेष करून या ठिकाणी गुरांचं चराई बंदी म्हणा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा काही अनेक योजनांचा लाभ कृषी विभागामार्फत या ठिकाणी या परिसरामध्ये केलेला आहे.
देहेनसारख्या जैवविविधतेने नटलेल्या जंगलाचा मोठा परिसर असाच टिकवला पाहिजे, जेणेकरून या गावांना पाणी टंचाईला तोंड द्यावंच लागणार नाही.
देशभरात उष्णतेच्या काहिलीनं नागरिक हैराण झालेत. ओदिशामध्ये पाऱ्यानं 48 अंश सेल्सिअसची पातळी गाठली असून 15 जूनपर्यंत शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. तेलंगणातही उष्णतेचा कहर सुरूच असून पुढचे 3 दिवस ही परिस्थिती कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. एकीकडे उन्हाची काहिली होत असतानाच आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये मात्र मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे. 1 लाख नागरिक या पुरामुळे बाधित झालेत. राज्यात उष्णतेची लाट नसली तरी तापमान चढच आहे. काल सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस तापमान नागपुरात होतं. मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी 42 सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान होतं. येत्या 36 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना 27 एप्रिल ते 10 मे पर्यंत 50% पाणी कपात लागू करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश. वाचवलेल्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागासाठी करणं उच्च न्यायालयानं केलं बंधनकारक. महाराष्ट्रातल्या दुष्काळाची लोकसभेनंही आज घेतली गंभीर दखल. सिंचनासाठीचा सर्व पैसा पाण्यात गेला, केंद्र सरकारचा थेट आरोप. डाळ नियंत्रणासाठीच्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कायदा मोडणाऱ्यांना होणार 1 वर्षाची शिक्षा. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या तपासात सहकार्य करत नसल्याचं बँक प्रतिनिधींचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेपैकी 7व्या उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी उलटगणती सुरू. परवा दिवशी अवकाशात झेपावणार. आणि ओदिशामध्ये उन्हाचा कहर, सर्व शाळा 15 जूनपर्यंत बंद, तर आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये पावसाचा थैमान, लाखभर लोकांना फटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.